ब- प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि भव्य रॅली काढलेली आहे. मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते सहभागी झालेत. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
वेंगुर्ल्याचे आमचे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार गिरबजींच्या राजन गिरबजींच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकाचे उमेदवार आज या रॅली भव्य रॅलीच्या निमित्ताने वेंगुर्लेकरांना परत एकदा साथ घालण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे. वेंगुर्लेकरांची अतिशय प्रामाणिक सेवा आणि दिसणारा विकास, डोळ्यांनी दिसणारा विकास गेली पाच वर्ष जेव्हा आम्हाला वेंगुर्लेकरांनी संधी दिली तेव्हा आम्ही करून दाखवलेला आहे. आता पुढची पाच वर्ष मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकदा आमच्या राजन गिरबजी आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांना वेंगुर्लेकरांची सेवा करण्याची संधी परत एकदा मिळावी ही विनंती घेऊन आम्ही ह्या रॅलीमध्ये सामील झालेलो आहे.
आज अ, हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते या रॅलीमध्ये दाखल झालेले आहेत. मतदारांना आपण आज रॅलीच्या माध्यमातून अ, या ठिकाणी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. कसा प्रतिसाद अ, मिळतोय आणि आ- याचं मत मतात रूपांतर कशा प्रकारे होईल, काय सांगाल?
बघा, मतदारच आमची शक्ती आहे आणि म्हणून त्यांच्या समोर प्रदर्शन करण्या एवढे आम्ही कोणीच राजकीय कार्यकर्ते मोठे नाही आहोत. शेवटी लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि म्हणून लोकांनी कोणी तुमची प्रामाणिक सेवा करू केलेली आहे, कोणाचं पारडं जड आहे, कोणाच्या बाजूने देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री, पालकमंत्री, हे खासदार सगळेचे सगळेजण कोणाच्या बाजूने आहेत याचा विचार करायला हवा. आज मंत्रालयामध्ये निधीची असेल, निधीचा विषय असेल, बाजारपेठामध्ये बाजारपेठ असो किंवा कुठल्याही प्रॉपर्टी कार्डचे कुठलाही विषय असो, आज ते सोडवायचे असतील तर सत्तेची ताकद लागणारच. ग्रामीण भागाचा विकास जो शहराला मध्ये येतो त्याचा विकास करायचा असेल, लागणारी त्याची निधी असेल, या सगळ्याचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण का देशात, राज्यात, जिल्ह्यात भारतीय जनता पक्षच सत्तेमध्ये असल्यामुळे याचा विचार मतदार बंधू भगिनींनी करावा अशी विनंती करेन.
निश्चितच जोरदार रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. आपल्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत सुद्धा आहेत. काय सांगाल, मोठं शक्ती प्रदर्शन होते वेंगुर्ल्यात, पुन्हा एकदा बालेकिल्ला राखण्यासाठी अनेक कार्यकर्ते उतरलेले आहेत रॅलीत, काय सांगाल?
नक्कीच मागच्या वेळी वेंगुर्लेवासी जनतेने भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये ही सगळ्या नगरपंचायती सत्ता सूत्र दिलेली होती आणि आमचे तत्कालीन नगराध्यक्ष आणि आताचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय राजन गिरप यांनी गेल्या पाच वर्षात आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या समवेत अत्यंत चांगलं काम केलं आणि वेंगुर्ले नगरी नगर परिषद ही एक नगर परिषद छोटी असली तरी संपूर्ण देशभर सगळ्या विविध सन्मानाने ती सन्मान तिला लाभले. अशाच प्रकारे पुन्हा एकदा आणि या सगळ्यामध्ये वेंगुर्ले वासीय जनतेचं सुद्धा योगदान आहे, त्यांनी आम्हाला चांगलं काम करण्याची संधी दिली. पुन्हा एकदा राजन गिरप आपल्या वीस सहकाऱ्यांसमवेत निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये वेंगुर्लेवासीय जनतेचं पूर्ण सहकार्य, पूर्ण उत्साह या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान आम्हाला दिसून आला. आज जी भव्य रॅली निघाली आहे त्या रॅलीच्या माध्यमातून वेंगुर्लेवासीय जनतेने दिलेलं जनाधार आम्हाला दाखवलेला आमच्या लक्षात येतोय आणि त्यामुळे अगदी मोठ्या प्रचंड मताधिक्याचा विजय नगराध्यक्ष राजन गिरप आणि आमच्या वीस उमेदवारांचा होणार आणि हा एक विक्रम वेंगुर्ले नगर परिषदेच्या इतिहासामध्ये पुन्हा एकदा आम्ही प्राप्त करणार.
निश्चितच धन्यवाद. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रॅली या निघालेली आहे भाजपची आणि अनेक पदाधिकारी सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी सुद्धा आहेत. गेले अनेक अनेक दिवस आपण प्रचार यंत्रणेत ठाण मांडून आहात वेंगुर्ल्यामध्ये आणि आज भव्य रॅली काढलेली आहे, काय सांगाल?
आजच्या या रॅलीच्या निमित्ताने वेंगुर्ला वासीय मोठ्या उत्स्फूर्ततेने बाहेर आले आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाठिंबा स्वतःहून बाहेर येऊन जनता देते आहे. अशा प्रकारचं चित्र खूप कमी वेळा दिसतं. आज उपस्थितीच्या निमित्ताने आपण पाहू शकता की किती किती मोठ्या संख्येने लोकसंख्येतली या जनता बाहेर आलेली आहे आणि याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की उद्या जे मतदान होईल त्याच्यामध्ये परवा येणारा रिझल्ट जो असेल तो एकवीस शून्य असेल. एकवीस च्या एकवीस सीट या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आलेल्या असतील याची आम्हाला खात्री आहे.
आज बघितलं तर उद्या मतदान आहे, मतदारांना काय आवाहन कराल? कारण एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर आजची रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी भाजपचं वातावरण शहरात पाहायला मिळतंय, काय सांगाल?
या निमित्ताने मी वेंगुर्ला वासियांना एवढंच सांगू इच्छेन की उद्याच्या निवडणुकीच्या दिवशी आपण एका पवित्र कार्यासाठी बाहेर या आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. याच्या पुढच्या पाच वर्षात या शहराला विकसित शहर म्हणून ओळख निर्माण करून देण्याची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे, भारतीय जनता पार्टीची आहे. तुम्हाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम आम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये उभं करून दाखवू.
निश्चितच विकसित शहर बनवण्याची एक खात्री दिलेली आहे. अनेक पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गिरप साहेब सुद्धा आहेत. मोठा प्रतिसाद मिळतोय भाजपला, अनेक कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काय सांगाल का या
या आजची रॅली बघून ना, अरे अशी प्रचंड गर्दी, प्रचंड रॅली आणि असंख्य लोक मोटरबाईक वरून आहेत. जवळजवळ चार हजारच्या आसपास लोक आहेत. त्यामुळे विजयाची शंभर टक्के खात्री आहे. आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या मागे सर्व जनता असल्यामुळे उद्या होणाऱ्या मतदानाच्या वेळी आमचा विजय नक्कीच होईल. मी नगराध्यक्ष आणि आमचे सर्व उमेदवार बहुमताने अगदी प्रचंड मताधिक्याने निवडून येतील याची खात्री आहे.
निश्चितच आता उद्या मतदान आहे, मतदारांना काय आवाहन कराल? खुद्द नितेश पालकमंत्री नितेश राणे या रॅलीमध्ये उतरलेले आहेत, रॅलीत सहभागी झालेले आहेत, असा फायदा होईल का याचा उद्या मतपेटीमध्ये?
हो, नक्कीच फायदा होईल. स्वतः पालकमंत्री साहेब गेले चार पाच दिवस वेंगुर्ल्यात ठाण मांडून आहेत, ते रोज वेंगुर्ल्यात येत आहेत आणि याचा फायदा नक्कीच आमच्या मतदारांना होईल, आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीला होईल. आणि मतदारांना एक खात्री आहे की भारतीय जनता पार्टी जर सत्तेवर आली तर विकास शंभर टक्के होणार. यापूर्वी त्यांनी अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला नक्कीच यश मिळेल याची खात्री आहे.
निश्चितच महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झालेला आहे. तर आपल्यासोबत महिला तालुकाध्यक्ष आहेत सुजाता पडवळ, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे मतदारांचा आणि भव्य रॅली काढलेली आहे, काय वाटतं?
खरोखर आज तुम्ही बघत असाल की आपल्या भारतीय जनता पार्टीचा खरोखर वाखणण्यासारखा एवढी मोठी रॅली आज सहभागी झालेला आहे संपूर्ण आज वेंगुर्ला तालुकावासी आपले शहरातील. त्यामुळे विजय हा नक्कीच आमचा असेल आणि ती तीन तारीखला गुलाल आमचाच भारतीय जनता पार्टीचा असेल.
निश्चितच तीन तारीखला गुलाल भाजपचाच असेल अशा प्रकारचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. अनेक पदाधिकारी, पालकमंत्री नितेश राणे असतील, सर्व भाजपचे पदाधिकारी रॅलीमध्ये दाखल झालेले आहेत. भव्य रॅली काढलेली आहे. आता ते या ठिकाणी मतदारांना संबोधित करणार आहेत. तर आगामी काळात उद्या मतदान आहे, कशा प्रकारे मतपेटीत याचं रूपांतर होतं आणि या ठिकाणी आगामी पुढील काळात कशा प्रकारे भाजपचे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील निवडून येतात हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. कोकणसाद लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला.